आजकाल लहान मुलं बाहेरचे जंक food आणि फास्ट food खाऊ लागले, त्यांना ते आकर्षित वाटतं आणि खायलाही चवदार लागल्यामुळे त्यांना तेच खावंसं वाटतं. आणि सारखं बाहेरचं खाणं आपल्या मुलांच्या शरीरासाठी चांगलं नसतं. त्यासाठीच मी तुमच्यासोबत आपण लहानपणी जी शाळेबाहेर मिळायची ती आपली मिरचीची recipe शेअर करणार आहे. ही साधी सोपी एकदम हेल्दी recipe कशी बनवायची ते बघूया. एकदम सोपी आहे करायला, कोणीही सहज बनवू शकेल. चला recipe ला सुरुवात करूया. एका ताटामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. तुम्ही वाटी, कप, ग्लास कशाचंही माप घ्या. आता एक वाटी आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक पडी तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडत असेल ते थोडंसं गरम करून टाकायचं आहे. खूप गरम नाही केलं, थोडंसं कोमटच आहे आणि ते यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि हे तेल छान यामध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदम असं यामध्ये मिक्स झालेलं पाहिजे आणि थोडंसं ओलं ओलं पीठ झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तेल टाकायचं आहे. खूप कमी नाही आणि खूप जास्तही यामध्ये आपल्याला तेल टाकायचं नाही. आता पूर्ण मी यामध्ये हाताने आता चोळून घेणार आहे. आप थोडंसं थंड झालेलं आहे, गरम होतं त्यामुळे मी चमचाने मिक्स केलेलं आहे. अशा प्रकारे पिठाला असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे खूप टेस्टी आपली ही recipe तयार होणार आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकता हाताने असं करायचं आहे आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे यामध्ये आपल्याला, म्हणजे चव छान येते. आणि पूर्ण तेल पाहू शकता तुम्ही यामध्ये मिक्स झालेलं आहे. आपलं पीठ असं ओलं ओलं झालेलं आहे. हातामध्ये घेताना असा गोळा तयार होतो. आणि आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे. त्याआधी आपल्याला कलर लागणार आहे. तुमच्या आवडीचे तुम्ही कलर घेऊ शकता. मी अर्धा अर्धा पीठ केलेलं आहे दोन्ही आणि लाल आणि हिरवा कलर घेतलेला आहे मी. तुमच्या आवडीचे तुम्ही कलर घेऊ शकता. असे पावडर कलर घेतलेले आहे आणि ते यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही हे अर्ध पीठ साईडला काढून ठेवलेलं तुम्ही एका भांड्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता आणि नंतर भिजवू शकता. मी यातच भिजवून घेत आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान असं पीठ उंडा मळून घ्यायचं आहे. खूप टेस्टी अशी होणारी recipe आहे मंडळी. तुम्ही लहान मुलांना एकदा करून द्या. मुलं बाहेरचं जास्त खातात आणि मुलांचं पोट बिघडतं, आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे असेच पदार्थ तुम्ही मुलांना घरी तयार करून दिले तर मुलं जास्त बाहेरचं मागणार नाहीत. आणि हे छान असं मळून घ्यायचं आहे. आणि हा उंडा आपला छान असा मळून झालेला आहे. आता आपण हा साईडला ठेवून देऊया आणि दुसरा सुद्धा उंडा आता आपण हा भिजवून घेऊया. त्यामध्ये आपल्याला हिरवा कलर टाकायचा आहे. हा सुद्धा सेम पावडर कलर घेतला आहे मी, यामध्ये थोडासा टाकायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे उंडा भिजून घ्यायचा आहे. आपण कलरफुल ही recipe बनवल्यामुळे मुलांना आकर्षण वाटतं आणि मुलं आवडीने खातात. आणि खूप पातळ करायचं नाही आपल्याला, थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे यामध्ये आणि मस्त असं भिजून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडंच पाणी घालत आहे आणि खूप छान असा कलर यामध्ये मिक्स होत आहे आणि कलरसुद्धा छान येत आहे. याला एक नंबर लागणारी recipe आहे मंडळी. तुम्ही मुलांसाठीही एकदा ट्राय करा. आता दोन्हीसुद्धा आपले हे पीठ मळून झालेले आहेत, हा ग्रीन कलर आणि हा रेड कलर. आता आपण याच्या आधी गोळे बनवून घेऊया. तुम्हाला कितपत मोठी करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही गोळे बनवा. खूप जास्त मोठीही नका करू, म्हणजे छान तळली गेली पाहिजे. आणि अशा प्रकारे मी सर्व आता हे गोळे तयार करून घेणार आहे. दोन्ही कलरचे आपल्याला गोळे करायचे आहेत, म्हणजे करायला आपल्याला सोपं पडतं.
सर्व आपले आता हे गोळे बनवून झालेले आहेत. आता मिरची कशी बनवायची ते दाखवते. तो गोळा आहे असा हातावर बोटाने प्रेस करायचा आहे आणि असा मिरचीचा आपल्याला आकार द्यायचा आहे. तुम्हाला कितपत छोटी किंवा मोठी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची बनवून घ्या. अशा प्रकारे सर्व आता मी बनवून घेणार आहे. गोळा घेऊन असं बोटाने प्रेस करायचं आणि असं दुमडायचं आहे, असं गोल गोल फिरवायचं म्हणजे आपला मिरचीचा आकार तयार होतो. आता लाल कलरची मिरची आपली तयार झालेली आहे. आता आपण हिरव्या कलरची सुद्धा अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. गोल करून हातावर थोडंसं असं प्रेस करायचं आहे बोटाने आणि नंतर असं दुमडायचं आहे आणि आकार द्यायचा आहे. आणि खूप जाडही नका करू, म्हणजे तळताना आतपर्यंत तळली गेली पाहिजे. आता दोन्ही कलरच्या मिरच्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. इकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान असं दिसत आहे दिसायला आणि रेसिपी तयार झाल्यानंतर तर एक नंबर लागते खाण्यासाठी. आता तेलसुद्धा छान आपलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण या टाकून घेऊया. आधी मी लाल कलरच्या तळून घेते आणि नंतर हिरव्या कलरच्या आपण तळून घेऊया. आणि लो फ्लेमवरच आपल्याला तळायच्या आहेत आणि जोपर्यंत मिरचीचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. आता मिरची आपली छान तळली गेलेली आहे. आता आपण ही तेलाच्या वरती काढूया आणि दुसऱ्यासुद्धा अशाच प्रकारे आपण मिरच्या तळून घेऊया. इकडे टिश्यू घेतला आहे, टिश्यूवरती आपण टाकूया म्हणजे एक्स्ट्रा तेल टिश्यूला लागेल. आता हिरव्या कलरच्या सुद्धा आपण अशाच तळून घेणार आहोत. लो फ्लेमवरच तळायचे आहे आपल्याला, गॅस वाढवायचा नाही, नाहीतर मिरची नरम पडते. ही मिरचीसुद्धा आपण त्याच प्रकारे तळून घेणार आहोत. आणि तेलाचे बुडबुडे पाहू शकता तुम्ही, याची सुद्धा अशी कमी झालेली आहेत. आता तेलाच्या आपण वरती काढूया. अजिबात कच्ची राहत नाही अशा प्रकारे तुम्ही तळली तर, आणि लो फ्लेमवरच तळायची. आता हे सुद्धा आपण त्यामध्ये मिरची टाकून देऊया आणि तोपर्यंत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत तळून. आता आपण या साईडला ठेवून देऊया, थोड्याशा थंड होतात तोपर्यंत, म्हणजे थंड झाल्यानंतर अजून कुरकुरीत होतात. आता इकडे कढई ठेवली आहे मी गरम करायला. त्यामध्ये आता आपण एक वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. आपण ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. सारख्याच वाटीने मी मोजून घेतलेलं आहे सर्व प्रमाण आणि मिक्स करायचं आहे आणि आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. पूर्ण साखर विरघळली गेलेली आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. जोपर्यंत साईडला साखर लागत नाही तोपर्यंत आपल्याला हा पाक बनवायचा आहे. आणि पाक तयार झाला आहे हे कसं ओळखायचं ती ट्रिक तुम्हाला सांगते मी. असं कडेला थोडंसं साखर लागते तेव्हा समजायचं आपला पाक तयार झाला आहे. आणि तरी तुम्हाला नाही समजलं तर मी तुम्हाला दुसरी एक ट्रिक सांगते. वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकायचा आहे आणि असा बोटाने आपल्याला गोल करायचा आहे. त्याची गोळी जर तयार झाली तर समजायचं आपला पाक तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता याची अशी गोळी बनलेली आहे. आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लगेच यामध्ये आता आपण मिरची टाकून देऊया. मस्त आपला एकदम छान असा पाक तयार झालेला आहे. सर्व मिरची आपण यामध्ये टाकायची आहे. दोन मिनिटे गॅस चालूच ठेवायचा आहे, म्हणजे थोडंसं आतपर्यंत पाक मुरतो आणि खायला एकदम टेस्टी आणि चवदार लागतो. तुम्ही पाहू शकता मी गॅस चालूच ठेवलेला आहे. पूर्ण मिरची यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
आणि आता गॅस बंद केला तरी चालेल, आपण कढई खाली घेतली तरी चालेल आणि थंड होऊ द्यायचं आहे. असंच आपल्याला हे गॅस बंद करून थंड झाल्यानंतर आपोआप ही साखर या मिरचीला लागते आणि एकदम परफेक्ट आपली अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मुलांना खायला द्या, मुलं नक्की आवडीने खातील आणि बाहेरचं खाणंसुद्धा मुलांचं कमी होईल. अशाच छान छान रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच छान रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. आणि एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते. आता पूर्णपणे थंड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊया. मस्त आपली एक परफेक्ट आपली मिरचीची रेसिपी झालेली आहे. अगदी कोणीही सहज बनवू शकेल, अजिबात बिघडत नाही. तुम्ही या जर टिप फॉलो केल्या तर अजिबात तुमची ही रेसिपी चुकणार नाही. परफेक्ट अशी रेसिपी तयार होते मंडळी. आता एका डिशमध्ये मी ही सर्व मिरची काढून घेतलेली आहे, आपली तयार झालेली आहे. तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा आणि मुलांना कधीही तुम्ही खायला देऊ शकता, मुलांना नक्कीच आवडेल. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशाच छान छान मस्त भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.